हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार माझं kitchan cleaning routine. तर आता काय झालं की दिवाळीला आठ ते दहा दिवस झालं सुट्ट्या पडल्या आणि आलो आल्याच्यानंतर जर किचनची अशी काही अवस्था झाली होती, पसारा वगैरे नव्हता, कारण जाते वेळेस मी पूर्णपणे क्लीन केलं होतं, पण धूळ धूळ जी आहे ती जास्तीची झाली होती. त्यामुळे म्हटलं सगळ्याच गोष्टी एकदा क्लीन करून ठेवूयात, कारण काय होतं की सगळं किचन पूर्णपणे क्लीन असेल तर आपल्याला काम करायला पण बरं पडतं आणि छान वाटतं. तर बाकीचं पण घर वगैरे सर्व मला आवरायचं होतं, पण म्हटलं अगोदरचं जे आहे ते किचन क्लीन करून घेऊयात. म्हणून आलेल्या दुसऱ्या दिवशी लगेच मी किचन जे आहे ते क्लीन करायला घेतलं. आणि कप फुटलेले मी काही फेकून वगैरे देत नाही, तर त्याच्यामध्येच मी ते फेविक्विकने चिटकून वगैरे त्याच्यामध्ये काहीतरी झाड वगैरे लावत असते. तर इथं मी जो सर्विंग प्लॅटफॉर्म आहे तो किचनचा, तो मी पूर्णपणे म्हणजे खाली केला. त्याच्यानंतर लगेच घासून वगैरे घेतलं, पुसून स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर लगेच मग मी जे पण मिक्सर आहे, ज्युसर आहे ते पण स्वच्छ असं पुसून ठेवलं, कारण याच्यावरती पण खूप जास्त धूळ जी आहे ती झालेली होती. आणि बाकीचं घर पण मला पूर्णपणे क्लीन करायचं होतं, पण म्हटलं सुरुवात जी आहे ती किचनपासून करूयात. आणि किचन ओटा पूर्णपणे सुकल्यानंतर मग बाकी ज्या मिक्सर वगैरे मी त्या जागी ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर लगेच या बरण्या वगैरे, तर याच्यावरती पण खूप जास्त अशी धूळ आलेली होती, कारण आठ दहा दिवस आठ ते दहा दिवस घर पूर्णपणे बंद होतं आणि धूळ कु घर बंद होतं तरी पण धूळ काय माहिती कुठून येते. तर आता ते रॅक वगैरे पण मी छान असं पुसून घेतलं, थोडासा ओला कपडा केला आणि बरण्या वगैरे छान अशा पुसून घेतल्या. आणि त्याच्यानंतर एवढे सारे भांडे मला पडलेले होते घासायला, मग त्या पुसून वगैरे घेतला आणि लगेच मी भांडे घासायला सुरुवात केली. तर सर्व गोष्टी क्लीन करायच्या होत्या, त्यामुळे थोडा थोडा वेळ मी गॅप घेऊन काम जे आहे ते करत होते, कारण गावाकडून आल्यानंतर एकतर थकवा आलेला असतो आणि आलेल्या दुसऱ्या दिवशीच एवढं काम करायचं म्हटलं की आजारी पडायला नको, म्हणून मी थोडं काम करून थोडंसं ऋतूसोबत खेळत होते. त्याच्यानंतर थोडंसं जे आहे ते काम करत होते आणि मग असं करत करत मी पूर्णपणे भांडे जे आहे ते क्लीन केले. आणि इकडं मग जे चमच्याचं स्टँड वगैरे आहे ते पण सुकलेलं होतं. त्यानंतर लगेच ते गोष्टी जागच्या जागी ठेवायला सुरुवात केली. आणि इथं कप वगैरे जे पण माझ्याकडं छोटे मग आहेत ते ठेवून दिले. त्याच्यानंतर हे हा म्हणजे पाण्याचं स्टँड वगैरे पण मी सर्व गोष्टी जागेवर ठेवून दिल्या. आणि हे जे आहे ते जार मला दोन जार आता नवीन आलेले होते, ते एका ठिकाणी मी वास्तुशांतीला गेले होते, त्या ठिकाणी ते रिटर्न गिफ्ट म्हणून मला भेटलेलं होतं. तर तेच आज मी आता तेच चहा चहा पावडर आणि साखर ठेवण्यासाठी वापरणार आहे. तर तिकडलं म्हणजे जो बाकी दुसरा किचन ओटा होता तो तर पूर्णपणे क्लीन करून वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या. आणि त्याच्यानंतर जो मेन किचन ओटा आहे त्याच्याकडे मी आले आणि आता इथं पूर्णपणे मी थोडे थोडेच गोष्टी राहिलेल्या होत्या, साखर असेल, चहा पावडर, त्या पण लगेच मी त्या जारमध्ये भरून ठेवल्या. आणि तो किचन वाट्यावरचे तेल ते थोडंसं राहिलेलं होतं ते सर्व भांडे जे आहेत ते रिकामे केले आणि घासायला घेतले. हे स्टँड घासायला खूप असं किचकट वाटतं, कारण ते ते छोटं आहे आणि त्या पूर्णपणे घासावं लागतं, कारण त्याच्यामध्ये थोडेसे तेलाचे डाग वगैरे पडलेले असतात. तर मी काय करते, त्याच्यावरती न्यूजपेपर वगैरे टाकते, पण कधी कधी काय होते, तो न्यूजपेपर थोडासा बाजूला वगैरे गेला तर त्याच्यावरती थोडेसे जे आहे ते तेलाचे डाग वगैरे पडतात. त्याच्यामध्ये पूर्णपणे छान असं क्लीन करून घ्यावं लागतं. आणि जे पण काही किचन ओटचे भांडे होते ते क्लीन केले आणि जोपर्यंत किचन ओट्यावरचा गॅसला मी पूर्णपणे धुवून स्वच्छ करत नाही तोपर्यंत काही किचन क्लीन झालं असं काही वाटतच नाही. म्हणून आता इथं किचन गॅसला वगैरे स्वच्छ अशा घासून पुसून आंघोळ वगैरे घातली आणि इथं किचन पूर्णपणे माझं असं स्वच्छ झालेलं आहे. खूप म्हणजे असं काम करते वेळेस कंटाळा आला होता, कारण गावाकडून आल्यानंतरच लगेच कामाला सुरुवात केली, पण म्हटलं करून तर घ्यायला लागणारच होतं. आणि सगळ्यात शेवटी जे माझ्याकडे तांब्याचं पिण्याच्या पाण्याचं भांडं आहे ते घासायला घेतलं आणि हे पातेले पितळेचे होते ते पण थोडे थोडेसे असे खराब झाले होते, ते पण स्वच्छ असं तर सर्व गोष्टी अशा घासून वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतल्या आणि किचन एकदा सेट झालेलं आहे आता माझं, म्हणजे मग बाकीच्या गोष्टी आता दररोज थोड्या थोड्या क्लिनिंग करू शकते. तर इथं तुम्ही पाहू शकता खूप छान आणि किचन पूर्णपणे क्लीन व्यवस्थित झालेलं आहे. खूप छान वाटतं असं बघून.